नमस्कार, माझं नाव विकी बाबुराव खेडकर आणि माझे वडील बाळू पाटील खेडकर. आम्ही राहणार लोणी, तालुका जिल्हा अकोला येथील दूध व्यावसायिक आहे. आमच्याजवळ जवळपास 55-60 म्हशी आहेत. त्या 60 म्हशीपासून जवळपास 450-500 लिटरचं रोज उत्पादन होतं. ते अकोला जिल्ह्यातच विक्रीस आणल्या जाते. यामध्ये आम्हाला यासोबतच दूध व्यवसायासोबतच वेगवेगळ्या जातीवंत बैलांचं पालनपोषण करायला आवडते. यामध्येच आम्ही यावर्षी दोन जोड्या आणलेल्या आहेत. इथं एक खिल्लार जातीचे आहेत, त्याला पंढरपुरी असे पण म्हणतात. खिल्लार जातीचे बैल एक आणलेले आणि दुसरी देवणी जातीचे बैल आणले आहेत. हे दोन जातीचे आहेत. खिल्लार हे आज सध्या बैलजोडा शर्यतीसाठी नावाजलेले असतात, त्यामुळे आम्हाला पालनपोषण करायला खूप आवडतात. व देवणी जातीचे पण नवीन गुरे आणले, यावर्षी तयार करायचे आहेत. सुरुवातीला आमच्याजवळ 10च म्हशी होत्या व वडिलांनी आम्हाला वडिलोपार्जित व्यवसाय आहे आमचा. 10 म्हशीपासून आम्ही थोडं थोडं वाढवत थोडं थोडं वाढवत आज 55-60 म्हशीपर्यंत पोहोचलेलो आहोत. सर्व दूध अकोला इथं विक्रीस आणल्या जाते. त्यामध्ये आता आम्ही नवीन जोडधंदा म्हणून ट्रेडिंग पण सुरू केली बाहेर राज्यातून म्हशी आणणे आणि विकणे. यात आम्ही उत्तर प्रदेश, UPवरून आणतो व गुजरात, राजस्थान अशा वेगवेगळ्या राज्यातून म्हशी विक्रीस आणतो व जातीवंत म्हशी दूध व्यावसायिकांना पुरवठा करतो. दूध व्यवसायामध्ये भविष्य खूप चांगलं आहे, परंतु कसं आहे आता थोडंफार दुधाचे रेट, शासनाने पण दुधाच्या रेटाकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. शासनाचे दर जर वाढले त्यामागं प्रायव्हेट डेअरी फार्मचे पण वाढले जातील व आपल्या इकडे हिरवा चाऱ्याचा फार प्रॉब्लेम येत आहे. तर दूध व्यवसाय हा चांगला आहे. नवीन रोजगार निर्मिती, आमच्या इथं जवळपास कमीत कमी 10 मजूर रोज काम करतात आहेत. त्यातून आम्ही आमच्या याच्यातून बरीचशी अशी आमच्या गावातली प्रगती झालेली आहे. खिल्लार बैलामध्ये म्हणजे आम्ही पहिले शर्यत पाहायला जात जाऊ, त्यामध्ये पाहू पाहू तर आम्हाला आवड निर्माण झाली. आम्ही त्या शोधाकारणे यूट्यूबवर आम्ही वेगवेगळ्या बाजाराचे व्हिडिओ बघितले. त्यावेळेस आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका इथं काष्टी बाजार आहे, तिथून स्पेशल बैल आणायला गेलो. तिथून जातीवंत खिल्लारांची निवड केली आणि ते घरी आणले. यांचं पालनपोषण आम्हाला छंदच आहे, वेगवेगळ्या जातीचे बैल पालनपोषण करायचं. आम्ही लोणी, तालुका जिल्हा अकोला इथं राहतो व माझा मोबाईल नंबर आहे 8080744533.